लक्षवेधी क्रमांक चार, सन्माननीय सदस्य श्री रणजितसिंह मोहिते पाटील.
लक्ष्मी महोदय, माझा अ, दुसरा प्रश्न असा आहे की उजनी प्रकल्पांतर्गत करमाळा तालुक्यातल्या ज्या पुनर्वसित गाव आहेत, उदाहरणार्थ खतगाव एक दोन तीन, चिकलठाण एक व दोन, सांगवी एक व दोन, सुगाव पश्चिम पूर्व व पश्चिम, बिटरगाव वांगी बिटरगाव सांगवी, केतूर एक दोन, वांगी चार नंबर, भिवारवाडी, ह्या ज्या ग्रामपंचायत ह्या बॅकवॉटरला आहेत, म्हणजे ही पुनर्वसित गावं, आणि एकाच ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे दुसऱ्या बाजूला जायचं असेल तर दहा दहा किलोमीटर फिरून जावं लागतं. आणि त्यामुळे ह्या ग्राम ह्या पुनर्वसित गावांचं किंवा ह्या ग्रामपंचायतींचं विभाजन आपण करणार का? आणि दुसरा असा प्रश्न आहे की धरणग्रस्त पूर्व जे आहेत, जे अं, पुनर्वसित झालेले लोक आहेत, ते एका कुटुंबातल्या एकाच व्यक्तीला फक्त दाखला मिळतो आणि त्यामुळे त्या सर्व कुटुंबातल्या सर्व व्यक्तींना तो दाखला मिळणार का? हा माझा दुसरा प्रश्न आहे.